नमस्कार. Margshirsh Mahinyatil पौराणिक कथा. भगवान श्रीकृष्णाने मार्गशीर्ष महिन्याला सर्वश्रेष्ठ महिना का म्हटले आहे ते आता आपण पाहणार आहोत. ही कथा मार्गशीर्ष महिन्यात ऐकणे व ऐकवणे अत्यंत शुभ मानले गेले आहे. तुम्ही कधी विचार केला आहे का की भगवान श्रीकृष्णाने मार्गशीर्ष महिन्याला मासाना मार्गशीर्षोहम असं का म्हटले आहे? याला सर्व महिन्यांचा राजा का मानले जाते? असे म्हणतात की या महिन्यात केलेली भक्ती हजारो वर्षाच्या तपश्चर्ये इतके फळ देते. आजची ही कथा केवळ कथा नाही, हे एक असे रहस्य आहे, एक असे सत्य जे देवांनीही युगायुगापर्यंत लपून ठेवले होते आणि जे जाणून घेतल्यानंतर तुमच्या मनात एकच प्रश्न येईल, अखेर मार्गशीर्ष महिना इतका शक्तिशाली का आहे? चला सुरू करूया मार्गशीर्ष महिन्याच्या त्या रहस्याचा प्रवास, जो एका गरीब ब्राह्मण, एक हरवलेला संकल्प आणि भगवान विष्णूंच्या अद्भुत वरदानाशी जोडले आहे. कथा सुरू होते त्रेतायुगातील एका छोट्याशा गावातून. थंड रात्र होती. मार्गशीर्ष महिन्याची सुरुवात होणार होती. सर्वत्र गडद शांतता आणि हवेत एक विचित्र अस्वस्थता होती. गावातील एक गरीब ब्राह्मण देवदत्त भूक आणि दुःखाने खचून गेला होता. त्याची पत्नी आजारी, मुले उपाशी आणि आयुष्यात कुठेही आशेचा किरण नव्हता. त्याने आकाशाकडे पाहिले आणि म्हटले, हे नारायणा, जर तुम्ही खरंच आहात तर आज माझ्या आयुष्यातील अंधार मिटवून टाका. त्या क्षणी जणू आकाशात कोणीतरी अदृश्य शक्ती सळसळली. झाडांची पाने कापली आणि हवेत एक दिव्य सुगंध पसरला. पण देवदत्ताला समजले नाही की मार्गशीर्ष महिन्याची सुरुवात होती आणि त्याच्या नशिबाने दार उघडणार होते. त्याच रात्री देवलोकात एक अद्भुत सभा चालू होती. देव चिंतेत होते. पृथ्वीवर अधर्म वाढत आहे, लोक पुण्यापासून दूर जात आहेत आणि भक्ती कमजोर पडत आहे. तेव्हाच भगवान विष्णू प्रकट झाले. त्यांच्या तेजाने संपूर्ण देवलोक उजळून निघाले. ते म्हणाले, हे देवांनो, मी मानवजातीला असा महिना देतो ज्यात केले गेलेले छोटेसे पुण्यही हजार पटीने वाढून फळ देईल. हा माझ्या अस्तित्वाचा महिना असेल. देवांनी विचारले, भगवान, कोणता महिना? श्रीहरी हसले.
मार्गशीर्ष, कारण या महिन्यात सृष्टीची प्रारंभिक ऊर्जा जागृत होते. पण ही गोष्ट फक्त देवापुरतीच मर्यादित होती. पृथ्वीवरील मानवांना याचे ज्ञान अजून नव्हते. पृथ्वीवर परत येऊया. दुसऱ्या दिवशी भुकेल्या मुलांना पाहून देवदत्ताने निर्णय घेतला, मी काहीही करून घरात अन्न आणणार. तो लाकडे तोडण्यासाठी जंगलात गेला, पण वाटेत त्याच्या पायाखाली एक साप आला. साप फुसफुसला. देवदत्त घाबरला. त्याने डोळे मिटले आणि म्हणाला, हे विष्णू, रक्षण करा. आणि आश्चर्य, सापाने त्याला चावा घेतला नाही. उलट तो वाटेवरून बाजूला होऊन निघून गेला. देवदत्तला कल्पनाही नव्हती की हा मार्गशीर्ष महिन्याच्या दिव्य शक्तीचा पहिला संकेत होता. लाकडे घेऊन परतताना देवदत्ताची भेट एका वृद्ध साधूशी झाली. त्या साधूचे शरीर तेजस्वी होते, पण तो खूप थकलेला दिसत होता. साधू म्हणाला, पुत्रा, तू मला थोडं पाणी देशील का? मी 3 दिवसापासून उपाशी आहे. देवदत्ताकडे फक्त इतकेच पाणी होते की ते पिऊन तो कसंतरी घरी पोहोचू शकेल. पण कोणास ठाऊक का त्याने ते पाणी साधूला दिले. साधू हसले आणि म्हणाले, देवदत्ता, आजच्या दिवशी तू मार्गशीर्ष महिन्याचे पहिले आणि सर्वात मोठे दान केले आहेस. आता तुझे नशीब बदलणार आहे. देवदत्त आश्चर्यचकित झाला. तुम्हाला माझे नाव कसे माहीत? पण उत्तर न देता साधू जंगलात गायब झाला. जणू हवेत विरघळून गेला. देवदत्ताला समजले नाही की तो कोणी साधारण साधू नव्हता, तर भगवान विष्णूंचे रूप होते. रात्र होताच जेव्हा देवदत्त घरी परतला तेव्हा त्याने एक चमत्कार पाहिला. तिथे त्याचे घर रिकामे असायचे, तिथे एका जागेवर अन्नाचा ढीग पडला होता. पत्नी म्हणाली, हे कुठून आले? सकाळी जेव्हा मी उठले तेव्हा इथे पडले होते. मुले आनंदाने नाचू लागले. देवदत्त चिंतेत होता, हे कोणी चोरी करून तर ठेवले नाही ना? हा काही भ्रम तर नाही ना? पण तेव्हाच घराच्या भिंतीवर हलकीशी दिव्य चमक दिसली आणि हवेत पुन्हा तो सुगंध पसरला जो त्याने आदल्या रात्री अनुभवला होता. त्याला वाटू लागले की ही साधारण घटना नाही, काहीतरी मोठे घडणार आहे. काही दिवसानंतर गावातील लोक हैराण झाले. गावाच्या मधोमध जिथे आधी एक ओसाड मैदान होते, तिथे अचानक एक छोटेसे दिव्य मंदिर तयार झाले. कोणाला समजत नव्हते की हे रातोरात कसे बनले, कोणी बनवले, का बनवले. मंदिराच्या गाभाऱ्यात फक्त एक शिलालेख लिहिला होता, मार्गशीर्ष महिन्यात जो कोणी एकही दान करेल त्याच्या आयुष्यातील सर्व संकटे संपून जातील.
देवदत्ताला साधूचे बोल आठवले आणि त्याच्या मनात एक अनोखे धाडस निर्माण झाले. त्या रात्री त्याने मंदिरात दिवा लावला आणि प्रार्थना केली, हे प्रभू, माझ्या आयुष्यातील अंधार दूर करा. आणि तेव्हाच मंदिरात लख्ख प्रकाश पसरला. दिवे आपोआप प्रज्वलित झाले आणि देवदत्ताच्या डोळ्यासमोर एक विराट शक्तीचे स्वरूप उमटू लागले. ते दिव्य स्वरूप हळूहळू स्पष्ट झाले आणि देवदत्ताने पाहिले की खुद्द भगवान विष्णू त्यांच्यासमोर उभे आहेत. देवदत्त भयभीत होऊन जमिनीवर पडला. त्याच्या डोळ्यातून अश्रू वाहू लागले. भगवान विष्णू म्हणाले, देवदत्त, मार्गशीर्ष महिन्यात तू दिलेले पाणी शेकडो वर्षाच्या तपश्चर्येपेक्षा अधिक फळ देऊन गेले आहे. देवदत्त कापत म्हणाला, भगवान, मी तर एक गरीब माणूस आहे. माझ्याकडे देण्यासाठी काहीच नव्हते. श्रीहरी हसले. दान धनाने नाही, मनाच्या पवित्रतेने होते. मार्गशीर्ष हा तो महिना आहे जेव्हा सृष्टीची ऊर्जा 100 पटीने वाढते. या महिन्यात केलेले छोटेसे पुण्यही अकल्पनीय फळ देते. विष्णू पुढे म्हणाले, म्हणूनच मी म्हटले होते ना, मासाना मार्गशीर्षोहम, कारण मी स्वतः या महिन्यात विद्यमान असतो. देवदत्त थक्क झाला. त्याला समजले की त्याची प्रत्येक अडचण, प्रत्येक दुःख, प्रत्येक बाधा प्रभूच्या कृपेने मिटणार आहे. भगवान विष्णूंनी आपला हात वर केला आणि संपूर्ण गावात दिव्य प्रकाश पसरला. लोक आपल्या घरातून बाहेर आले. त्यांना समजत नव्हते की काय होत आहे. त्या क्षणी देवदत्ताचे घर धनधान्याने भरले. त्याची पत्नी पूर्णपणे बरी झाली. त्याची मुले तेजस्वी आणि बुद्धिमान झाली आणि देवदत्ताच्या आयुष्यातून शतकांचा अंधार मिटला. भगवान विष्णू म्हणाले, हे मानवा, जो कोणी मार्गशीर्ष महिन्यात दान, दीप, जप आणि भक्ती करेल त्याच्या जीवनातील प्रत्येक दोष, प्रत्येक अडथळा, प्रत्येक कष्ट संपून जाईल. हा महिना माझ्या हृदयाचा महिना आहे. हा महिना माझ्या स्वरूपाचा महिना आहे. यानंतर विष्णूंचे दिव्य स्वरूप हळूहळू प्रकाशात विलीन झाले आणि गावात एक नवीन सुरुवात झाली. देवदत्ताच्या घराप्रमाणेच संपूर्ण गावाचे नशीब बदलले. प्रत्येक घरात भक्ती आणि समृद्धीचा प्रवाह वाहू लागला. तेव्हापासून असे म्हटले जाऊ लागले की मार्गशीर्ष महिन्यात केलेले छोटेसे पुण्यही हजारो वर्षाच्या पुण्याइतके असते. या महिन्यात दीपदान, तिलदान, जलदान आणि भगवान नारायणाची पूजा सर्व इच्छा पूर्ण करते. हा महिना खुद्द भगवान विष्णूंचा महिना आहे. जर तुम्ही मार्गशीर्ष महिन्यात ही कथा ऐकत असाल किंवा ऐकवत असाल तर भगवान श्रीहरी स्वतः तुमच्या आयुष्यात प्रकाश भरतात.
तर मित्रांनो, जर तुम्हाला ही मार्गशीर्ष महिन्याची कथा आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा आणि कमेंटमध्ये जय श्री हरी नक्की लिहा आणि आमच्या bhavikbhaktimay चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद. जय श्री हरी.